हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिकणार आहोत फळांची नावे म्हणजेच फ्रूट्स नेम. संत्रा इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. डाळिंब, डाळिंबला इंग्लिशमध्ये म्हणतात पोमोग्रेनेट. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरीला स्ट्रॉबेरीज म्हणतात. फणस, फणसला म्हणतात जॅकफ्रूट. पपई, पपईला म्हणतात पपया. अननस, अननसला पायनॅपल. केळे बनाना. चिकू सपोडिला. कलिंगड वॉटरमेलन. सफरचंद ॲपल. काळी द्राक्ष कॉन्कॉर्ड ग्रेप्स. पेरू गावा. बोर जुजुबी. सीताफळ कस्टर्ड ॲपल. रासबेरी रासबेरी. आंबा मँगो. लिंबू लेमन. द्राक्षे ग्रेप्स. जांभूळ जामून. अंजीर फिग. मोसंबी स्वीट लाईम. नारळ कोकोनट. नासपती, नासपतीला म्हणतात पियर. कवट वूड ॲपल. आवळा गुजबेरी. तर तुतीला म्हणतात mulberry. Thanks for watching. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.